जे दिसते ते असेच काहे, जे दिसते ते तसेच काहे, उलगडण्याला शिका. डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. भवतालीचे विश्व कोणत्या सूत्राने चाले? कोण बोलतो राजा आणि कुठले दळहाले? प्रारंभी जे अद्भुत वाटे गहन भीती नाही, त्या विश्वाचा स्वभाव कळता भय उरले नाही. या दुनियेचे मर्म न कळता जगणे केवळ फुकाट. जे दिसते ते असेच काहे, जे दिसते ते तसेच काहे. शिका, डोळ्यांनो झापड.
काहीच नाही. फणस तर ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि कन्याकुमारीपर्यंत फणस आहे आणि सगळ्या फण फणसापैकी वीस ते पंचवीस टक्के वापरला जातो आणि बाकी ठेवला जातो. मुद्दा काय, मला काय सांगितलं होतं की सर, प्रश्न कुठून मिळतात, त्या प्रश्नातून उद्देश कसे तयार करायचे, ते उद्देश तयार केल्यानंतर ते यशस्वी कसे करायचे, त्याच्यातून तंत्रज्ञान निर्मिती कशी करायची, त्या तंत्रज्ञान निर्मितीतून कारखानदारी कशी वाढवायची, कारखानदारीतून आपल्या तरुण मुला मुलींना जे ज्या जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत त्या तयार करता येतात का, आणि आपल्याला एक मोठी पिढी घडवता येते का की जी अशी इनोव्हेशन्स करेल. ह्याला हे इनोव्हेशन नाव दिलं की खूप छान चटपटीत झगमगीत वाटतं. पण आपण मेहनत करतोय, पण हे मेहनत करताना मला आणखीन एकदा सांगावं असं वाटेल की मोठ्या हॉलची, मोठ्या प्रयोगशाळेची, मोठ्या इक्विप बी आर सीचे डायरेक्टर आहेत किंवा त्या त्या डिव्हिजनचे मुख्य आहेत किंवा चेअरमन आहेत, त्यांनी त्यांचे जे गुड ऑफिसेस असतात ते आपल्या मिलिटरीला, आपल्या पोलीस दलाला सांगितलं की ही पाच चिलखतं आम्ही तयार केले, तुम्ही मारा कुठले बुलेट मारायचे तेवढे मारा. आणि सगळी मारली, ए के मारली, बी के मारली, सगळी मारली आणि ते सगळं चिलखत सगळ्यांच्या पसंतीला उतर उतरलं. असंच जशा तुम्ही टाळ्या वाजवल्या अशाच टाळ टाळ्या वाजवल्या आपल्या पार्लमेंटमध्ये, आपल्या लोकसभेमध्ये. आपल्या माननीय पंतप्रधानांनी सांगितलं की आजपासून पुढे आपल्याला चिलखत विकत घ्यावं लागणार नाही, आपल्या देशानेच याची निर्मिती केली आहे, याची तंत्रज्ञान निर्मिती, आणि पुढच्या वर्षीपासून आपण एक्सपोर्ट करू, आपल्याला इम्पोर्ट करायची गरज नाही. आणि आपले दोन हजार कोटी रुपये वाचतील ह्याच्यातून. प्रश्न मिळतो कसा? तुम्ही वा पेपर वा वाचा, पेपरात वाचताना काय आनंद मिळत असेल तर मिळत असेलच, पण प्रत्येक पेपरामधून कुठल्याही दिवशीचा काढा, मी तुम्हाला एक प्रॉब्लेम काढून दाखवतो त्याच्यातून की ज्याच्यामध्ये करताय. मग.
झालेला असेल की सर्वोच्च सन्मान हा शब्द काही वेळेला पेपरमध्ये सर बातम्या वाचा बातम्या वाचा किंवा पेपर वाचा म्हणतात, सर्वोच्च नागरी सन्मान अमुक यांना असा मिळाला वगैरे वगैरे, कोणकोणचे ते पद्मभूषण, पद्मविभूषण. पद्मभूषण हे एक झालं, ज्याचा मगाशी अगदी ओझरता उल्लेख झाला, वैज्ञानिक क्षेत्रामध्ये केलेल्या कर्तृत्वासाठी अत्यंत मानाचा समजला जाणारा भटनागर पुरस्कार, शांतीस्वरूप भटनागर पुरस्कार, अख्ख्या जगासाठी असलेली डेव्हलपमेंट अकॅडमी जी आहे त्याची फेलोशिप, जगदीशचंद्र बोस फेलो, अगदी त्याच्या पलीकडं भाभा अणुशक्ती संशोधन वगैरे वगैरे जे.